धमकीचं पत्र प्राप्त झाले. काय नेमकी कशा प्रकारची धमकी आहे आणि काय मागणी असणार आहे?
काल माझ्या कार्यालयामध्ये निनावी एक इन्व्हेलप आलं. त्या इन्व्हेलपमध्ये 3 धमकीचे पत्र त्या ठिकाणी होते. विशिष्ट एका समाजाचा उल्लेख त्याच्यामध्ये होता आणि त्या समाजाकडून जिवंत मारण्याची धमकी त्या ठिकाणी होती. सर तन से जुदा अशा टाईपची लाईन ही तिन्ही पत्रामध्ये त्या ठिकाणी होती. इंदिरा गांधी ह्या पंतप्रधान असताना त्यांची सुरक्षा त्यांना वाचवू शकली नाही. आमदाराला काहीच त्या तुलनेत सुरक्षा नसते. ती सुरक्षा जरी असली तरीही जिवंत मारू, धड शरीरापासून वेगळं करू, तुकडे तुकडे करू, आम्ही बकरे कापणारे आहोत त्या पद्धतीने तुलासुद्धा जीवे मारू, अशा पद्धतीचं ते पत्र, 3 पत्र मला काल प्राप्त झालेले आहे. आता त्या संदर्भात तक्रार करण्यासाठी मी पोलीस स्टेशनला जात आहे. काल माझ्या कार्यालयामध्ये निनावी एक इन्व्हेलप आलं. त्या इन्व्हेलपमध्ये 3 धमकीचे पत्र त्या ठिकाणी होते. विशिष्ट एका समाजाचा उल्लेख त्याच्यामध्ये होता आणि त्या समाजाकडून जिवंत मारण्याची धमकी त्या ठिकाणी होती. सर तन से जुदा अशा टाईपची लाईन ही तिन्ही पत्रामध्ये त्या ठिकाणी होती. इंदिरा गांधी ह्या पंतप्रधान असताना त्यांची सुरक्षा त्यांना वाचवू शकली नाही. आमदाराला काहीच त्या तुलनेत सुरक्षा नसते. ती सुरक्षा जरी असली तरीही जिवंत मारू, धड शरीरापासून वेगळं करू, तुकडे तुकडे करू, आम्ही बकरे कापणारे आहोत त्या पद्धतीने तुलासुद्धा जीवे मारू, अशा पद्धतीचं ते पत्र, 3 पत्र मला काल प्राप्त झालेले आहे. आता त्या संदर्भात तक्रार करण्यासाठी मी पोलीस स्टेशनला जात आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.